आपल्या के डी एम सी क्षेत्रात दहा दिवसापासून गणेश उत्सव साजरा होत आहे. त्यामध्ये डेढ़ दिवशी, पाचव्या दिवशी, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी आणि आज दहाव्या दिवशी या प्रमाणात या दिवशी मोठ्या प्रमाणात विसर्जन होत आहेत. आपण जवळजवळ शंभरपेक्षा जास्त ठिकाणी आपण व्यवस्था विसर्जनाची केलेली आहे. काही नैसर्गिक स्रोत आहेत, काही कृत्रिम तलावांची व्यवस्था आपण केलेली आहे. त्याकरिता आपण आपले सगळे यंत्रणा, सगळी मॅनपॉवर, डिपार्टमेंट्स हे सगळे आपण ठेवलेले आहेत. निर्माल्य कलेक्शनसाठी एक वेगळी टीम आपली आहे. फायर ब्रिगेड, मेडिकल टीमची सर्व ठिकाणी सज्ज आहेत. याकरिता आपण नागरिकांनाही आवाहन केला होता की कृत्रिम तलावामध्येही आपण मूर्त्यांचं विसर्जन करावा. त्याकरिताही आपण आव्हान आपल्या आव्हानाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज दहाव्या दिवशी इथे दुर्गाडी घाटला मी उपस्थित आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक मंडळांची मूर्त्या येत आहेत आणि विसर्जन होत आहे. विशेष करून पोलिसांसोबतही आमचं कोऑर्डिनेशन चांगलं आहे. पोलीस पोलीस अधिकारी त्यांची टीमची इथे उपस्थित आहे. काही स्वयंसेवक आणि स्वयंसेवी संस्था त्यांची मदत आम्हाला विविध ठिकाणी लाभलेली आहे. आणि विशेष करून जेवढे मंडळ आहेत आणि नागरिक आहे त्यांनी शांततेने हे आतापर्यंत पार पाडलेलं आहे. त्याच्याबद्दल मी नागरिकांचे विशेष आभार व्यक्त करतो.